इथं तिथं एक ते वासुदेव राहते. वासुदेव म्हणा कोणी वासुदेव म्हणा, वासुदेव म्हणा कोणी वासुदेव म्हणा, असं म्हणता म्हणता चिपडीने एक टाळ हातात राहते. ती येते आणि बिचारा एक रुपयासाठीच येते हो. एक टीका लावते आणि टीका लावल्याबरोबर ते आपलं एक रुपया मागते. आता जास्त दिले तर घेते, पण त्यांनी आस फक्त एक रुपयाची राहते. आम्हाला कायची आस आहे हो कार्यक्रमासाठी? आम्हाला काय हे पुढे कार्यक्रम चालला पाहिजे आणि तुमच्या दानाशिवाय चालणार नाही. आमची हीच क्रिया आहे, आलं का? आणि ही क्रिया जेव्हा तुम्ही आपल्या जीवनामध्ये धारण कराल, हे तुमचा कार्यक्रम आहे, प्रतिष्ठा तुमची वाढवण्याची आहे आणि तुमच्या पैशाला पवित्र करण्याचं कार्य हनुमंतरायानं तुमच्याजवळ दिलेलं आहे. एक रुपया मागण्यासाठी ते फक्त त्या ठिकाणी तो टीका लावतो. याने टीका लावला, एक रुपया दे. गड्या म्हणे चिल्लर नाही माझ्याजवळ. म्हणे माझ्याजवळ आहे चिल्लर. म्हणे मी आणलेच नाही. म्हणे असून तरी दिलं का? नाही दिलं. कंजूस माणूस, त्यानं काही एक रुपया दिला नाही. मग म्हणे गड्या आता कवा देशील, तुला तर टीका लावला. म्हणे मी घरी गेलो, घरी गेल्याबरोबर म्हणे माझ्या बॅकेतनी एक रुपया ठेवला, तो बॅकेतला काढतो आणि तुला एक रुपया देतो म्हणे. म्हणे ठीक आहे देतो म्हणे. मग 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 हा गेला तिथं, तिथं गेल्याबरोबर हा त्याच्या मांग मांग गेला. कोणाच्या मांग? जे कंजूस माणूस होता एक रुपया देणारा, त्याच्या मागं मागं गेला. आणि गेल्याबरोबर हा आतमध्ये गेला आणि हा दरवाजात उभा राहिला. दरवाजात उभा राहिल्याबरोबर यानं पाहिला, अभि तिथून माया मांग झाला. म्हणे मग एक रुपया देणं दान होय बाबू, असं काय साधं दान आहे का? नाही, फक्त किती रुपयाचं आहे? एक रुपयाचं दान आहे. तुम एक रुपया दोगे वो दस लाख देगा. कितना देगा? वो दस लाख देगा. आणि जेव्हा ते एक रुपया मागण्याकरता आला, हा कंजूस माणसानं त्याला कारण सांगितलं. भाऊ म्हणे होता बॅगेत पण आता काही दिसत नाही म्हणे, संध्याकाळी ये. काय म्हणे? संध्याकाळी ये म्हणे, आता काही हरकत नाही बा. म्हणे किती वाजता येऊ? म्हणे बरोबर सहा वाजता येतो, साडेपाच वाजता दिवस बुडते, अंधार झाला की सहा वाजता येतो, पावणे सहा वाजता तुला एक रुपया देईन. म्हणे ठीक आहे. हे गेलं, आपलं काम करायला लागलं. बरोबर साडेपाच वाजता त्याच्या दरवाज्यात उभा राहिला. एक रुपया दे. विठ्ठल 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 विठ्ठल. कंजूस माणसाने एक रुपया दिला का? नाही. अजून कारण निर्माण केलं. गड्या म्हणे तुला बोलावलं तर खरी, पण एक प्रॉब्लेम आला म्हणे. काय? एक रुपया होता म्हणे, म्या म्हणे पुडी खाल्ली म्हणे गड्या त्याची, आता काही एक रुपया माझं नाही म्हणे, उद्या सकाळी ये देतो म्हणे चिल्लर करू. म्हणे काही हरकत नाही. किती वाजता येऊ? म्हणे सकाळी आठ वाजता ये. सकाळी काय ले हो, साडेसात वाजता हजर. एक रुपया दे. काय दे? सोडला का? नाही. आणि जेव्हा एक रुपया then म्हणल्याबरोबर, आणि त्या एक रुपयाचं कारण काय आहे हो? भगवंत कोण्या रूपानं तुम्हाला काय मागन काही सांगता येत नाही, आणि परमात्मा कोण्या रूपानं तुमच्याकडून घेऊन जाईल हेही काही सांगता येत नाही. पण देव मागायसाठी येतो हे नक्की आहे. परमेश्वर हे सगळे परमेश्वराचे रूप आहे हो. हे जे तरुण तरुण मुलं आहे ना, हे जे मागण्या करता येतात का यायला का लय उल्हास आहे का, हे खाते का?
याला का खायची गरज आहे का? नाही, हे आपला कार्यक्रम आहे. सकाळी साडेसात वाजता एक रुपया मागायला आला, म्हणलं देवरूपी तो वासुदेव. आल्याबरोबर म्हणे एक रुपया दे. म्हणे तुला आठ वाजता सांगितलं, बसतो ना म्हणे अर्धा घंटा, टेन्शन काय घेतोय, अर्धा घंटा बसून एक रुपया दे. ते म्हणे एक रुपया आता नाही गड्या. म्हणे एक काम करतो, तू संध्याकाळी ये बरोबर पाच सहा वाजता, मी तुला एक रुपया देईन. आता याला वाटलं हा माया मागं असाच लावून लेखाचा, आता हे पंढरपुरात काही राहून फायदा नाही. कंजूस माणूस, देवाचं दर्शन घेतलं नाही, एक रुपया दिला नाही, आणि ते घरी डायरेक्ट आला भाऊ. जसा घरी आला तसा यानं विचारलं, म्हणे इथं माणूस होता कुठं गेला? ते म्हणे घरी गेला. अरे घरी गेला म्हणे, माया एक रुपया त्याच्याकडे राहिला ना म्हणे, ते एक रुपया दिला ना तसाच घरी गेला का? म्हणे हो. आता हे सक-, रात्रीच्या गाडीनं आलं आणि देव होईन ते, आणि देव जेव्हा मागायला येते तेव्हा कसा येते काही सांगता येते का? नाही. हे सकाळी आठ वाजता घरी आलं, हे दरवाज्यातच उभं, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हे दरवाज्यात उभं, हे तिकून येत नाही बॅग घेऊन, म्हणे एक रुपया दे. अबे तिथून इथं आला, म्हणे मग एक रुपया मागायला आलो, माया का फुकटाच आहे का, तुले टीका लावला म्हणे म्या, आणि टिक्याचे वय म्हणे पैसे, हे फुकट थोडी करतो काही आम्ही, हे सगळं कार्य करासाठी का अं, श्रमदान धनदान अन्नदान करावंच लागते, त्याच्याशिवाय काही भेटत नाही. दे एक रुपया. हे म्हणे गड्या आता नाही माझ्याकडे, आत्ताच घरून आलो, आलो म्हणे पंढरपूरून थकून भागून, मग नंतर देतो म्हणे तुले. म्हणे सांग किती वाजता येऊ? म्हणे येस अकरा बारा वाजता. म्हणे ठीक आहे. हे गेलं आणि अकरा बारा वाजता येईन म्हणून बायकोले सांगून ठेवलं. ते जर आला समजून घ्या तर सांगजो म्हणे मी मेलो म्हणून. बापरे, काय म्हणे मेलो म्हणून सांगजो म्हणे. आणि मेलो म्हणून ते आले तर माझ्या अंगावर पांढरा कपडा टाकून देजो, नाकात बोये टाकजो कापसाचे, कापसाचे बोये. तरी एक रुपया दिला का यानं? नाही दिला. कापसाचे बोये त्याच्या नाकात टाकले, पांढरा कपडा त्याच्या अंगावर टाकला. देव त्याला जेव्हा मागायला आला एक रुपया अकरा बारा वाजता, तेव्हा साखळी ठोकली, बायको आली, विचारलं म्हणे कोण होय बाबा? म्हणे मी एक रुपया मागणार आहो. त्या नवऱ्याकडे म्हणे एक रुपया आहे, ते एक रुपया दे म्हणा, मी चाललं जाईल. अहो ते तर मेले. म्हणे कवा? म्हणे झाले म्हणे त्याला कमीत कमी दोन तीन घंटे, तुम्ही जेव्हा आले होते तेव्हा अर्धा घंट्यानंच मेले म्हणे. अरे देवा आता कसं करू म्हणे मी. आला तर खरं खरं त्याच्या अंगावर पांढरे कपडे होते, नाकात कापसाचे बोये होते, बाजूला ते काय म्हणते त्याचा दिवा कायचा होता, कणकीचा दिवा. तुमच्याकडे ठेवते का? नाही, आमच्याकडे कणकीचा दिवा ठेवते ना तर मातीचा दिवा ठेवते. बाजूला मातीचा दिवा आणि तिथं अगरबत्ती लावलेली, आणि लोकही तिथं दोन चार बाया भाड्यानं ठेवलेल्या होत्या रडासाठी, कसा गेला कसा आला कसा मेला, हे सगळं त्याचं रडबोंब चालूच होतं. तिथं येऊन बसले आणि त्याच्या कानाजवळ बसले ते. कुठं बसले? कानाजवळ एक रुपया मागणारा. म्हणे गड्या गेला तर खरी म्हणे तू, आता मली एक रुपया तर काही देऊ शकत नाही, मी एक काम करतो म्हणे गड्या, तू मय्यत झाल्याशिवाय काही मी जात नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, जेव्हा तुही मयत होईन तेव्हाच पंढरपूरला जाईन म्हणे, तसा जाणार नाही. खरबडून उठलंय, अभि एक रुपयासाठी एवढा मागं लागला म्हणे का तू, तुले काय एक रुपया नाही भेटत. अरे एक रुपया भेटते पण तुये दिलेलं दान मले पचते, लक्षात ठेव. तुया एक रुपया जर दिला ना मले तर हे सगळे जग त्या एक रुपयावर जेवते हो. अन्नदानात जर तुया एक रुपया गेला तर हे सगळं जग किती सुंदर उत्साह होता आणि त्या उत्साहातून किती गर्दी होती, त्या गर्दीतून लोकांना अन्नदानही केलं आणि आमच्या मुलांनी श्रमदानही केलं. माझ्या कीर्तनातून, मी काल्याच्या कीर्तनातून.